नमस्कार सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे नवी दिल्लीहून एक प्रपत्रक आलेलं आहे तर त्याविषयी जाणून घेणार आहोत. तर प्रपत्रक हे अंगणवाडीच्या वेळेशी निगडीत आहे आणि ते प्रपत्रक हे जे आपले वाढीव मानधन मिळालेले आहे तर त्या वाढीव मानधनामध्ये जे 2 तास ॲड करण्यास लावलेले आहे तर त्याविषयी हे प्रपत्रक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सांगू इच्छिते की जे आपण प्रपत्रक बघणार आहोत तर ते GR होण्या अगोदर आपल्याला त्याविषयी जागृत व्हावे या हेतूने हा व्हिडिओ केलेला आहे. आपले जे अंगणवाडीचे वेळापत्रक आहे तर त्यामध्ये कुठल्या प्रकारचे बदल किंवा कुठल्या प्रकारचे अधिकचे काम शासन हे लागू करण्याच्या विचारात आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. कुठलं प्रपत्रक काढलेलं आहे ते आपण थोडक्यात इथं बघणार आहोत. तर हे प्रपत्रक वाचण्यापूर्वी मी एक सांगू इच्छिते की कुठलंही कामाचा बदल करायचा असेल किंवा जे वेळा हे जे प्रपत्रक आहे तर ते त्याच्यात जो बदल करणार आहे तर तो आपण इथं चर्चा करणार आहोत. तर हे पत्रक एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई येथले आहे. तर दिनांक 11/11/2024. तर हे जे पत्र आहे ते जिल्ह्यातील जिल्हा कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणजे सर्व जिल्हा परिषदांसाठी आहे आणि दुसरं नागरी प्रकल्प म्हणजे सर्व बालविकास अधिकारी जे नागरी प्रकल्पाचे आहेत त्यांच्यासाठी देखील हे प्रपत्रक त्यांना देखील देण्यात आलेलं आहे. तर अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत, तर हा जो वेळापत्रक आहे तर त्याच्यामध्ये अभिप्राय हा मागितलेला आहे. तर उपयुक्त संदर्भी शासन निर्णय मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मानधन वाढ त्याच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याचे आधीच राहून करण्यात आलेले आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासाचे वाढीव कालावधीमध्ये गरोदर माता, गरोदर महिला व स्तनदा माता तसेच वजनाच्या कुपोषित बालकांचे द्यावयाची सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विषयी सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीव आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आलेले आहे. तथापि कामकाजाच्या वाढीव 2 तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्र ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून या आयुक्तालयास कळवण्यात आलेले आहे.
त्यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ ही एकूण 4.5 तासाची म्हणजे 4 तास 30 मिनिट म्हणजे 4.5 तासाची म्हणजे 270 मिनिट इतकी निपडीतद्वारे निश्चित करण्यात आली होती. त्यात आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांचे दैनंदिन कामकाजात एकसूत्रीय असावे याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत सकाळी 9:15 ते दुपारी 3:45 पर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्थापित वेळापत्रक खालीलप्रमाणे. तर इथं आपण बघू शकतात की कामकाजाचं तपशील, निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. तर आपल्याला इथं म्हटलेलं आहे बघा, अंगणवाडी उघडण्याची व पूर्वतयारीची वेळ ही सकाळी 9:15 ते 9:30पर्यंत म्हणजे 15 मिनिटची दिलेली आहे. पूर्वशालेय शिक्षण 9:30 तर 10:30 60 मिनिट, 60 मिनिट एवढं दिलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडीची सकाळचा नाश्ता करण्यासाठी 10:30 ते 10:45 15 मिनिट. पुन्हा पूर्वशालेय शिक्षण, बघा 10:45 तर 12:30 म्हणजे 105 मिनिट म्हटलेले. त्यानंतर अंगणवाडीचे गरम ताजा आहार खाण्यासाठी परत 12:30 ते 1 वाजेपासून तर 30 मिनिट. त्यानंतर अंगणवाडीचे रेकॉर्ड लिहिण्यासाठी पूर्व तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी 1 ते 1:45 45 मिनिटं. त्यानंतर संदर्भ सेवासाठी 1:45 ते 2:15पर्यंत 30 मिनिट. आणि त्या गृहभेट म्हटलेलं आहे, तर गृहभेट हे 2:15 ते 3:45पर्यंत आपल्याला 90 मिनिटसाठी ही संदर्भ सेवा म्हटलेली. तर आपण जर एकंदरीत हा जर वेळापत्रक बघितला असेल तर आपल्याला 9 वाजेपासून तर आपल्याला 4 वाजेपर्यंत हा वेळापत्रक करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर आपण बघू शकता, तर एकंदरीत आपल्या सर्व अंगणवाड्यांना 7 तास हे काम देण्यात येणार आहे. तर 7 तास हे वेळापत्रक तयार करण्याच्या विचारात आहे. तर तुम्ही जे 7 तास आम्हाला काम देत आहेत तर ते कुठपर्यंत योग्य आहे? कारण मानधनामध्ये तुम्ही पूर्ण वेळ आम्हाला पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून काम देऊ शकत नाही. तर तुम्हाला जर पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून जर आम्हाला काम द्यायचे असेल आणि हा वेळापत्रक तुम्हाला जर लागू करायचा असेल तर तुम्ही सर्वप्रथम आमचे जे मानधन आहे तर ते वेतन रूपात करा. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ध वेतन म्हटलं होतं, परंतु जर तुम्ही 7 तास जर आम्हाला काम देण्याच्या विचारात आहात तर तुम्ही आम्हाला अर्ध वेळ नाही, पूर्ण वेळ हा शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करा आणि आम्हाला मानधनाच्या व्यतिरिक्त वेतन लागू करा. कारण जर तुम्ही आम्हाला 7 तास काम देणार असाल तर ते 7 तास म्हणजे पूर्ण दिवसभराचं काम आहे. तर पूर्ण वेळ कर्मचारी घोषित करा, त्याच्यानंतर आम्हाला मानधन नको, वेतन द्या आणि तेही पूर्ण स्वरूपात द्या, तरच आम्हाला हा वेळापत्रक मान्य राहील. काचं GRमध्ये रूपांतरित होण्यापूर्वी सर्व अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, सर्वांनी एकजूट व्हायचं आहे आणि एकच निर्णय घ्यायचा आहे की आपलं जे अंगणवाडीचं कामकाज आहे ते 4.5 तास असावं. हे प्रपत्रक आपल्यासमोर आणण्याचं एकच तात्पर्य आहे की जे बदल होणार आहे तर पूर्वतयारी म्हणून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन जे अंगणवाडीचे काम वाढत आहे किंवा अंगणवाडीची तासिका वाढत आहे तर त्याविषयी सगळ्यांनी एकमत व्हायचं आहे आणि एकमतीने निर्णय घ्यायचा आहे. हा माझा या व्हिडिओ मागचा हेतू होता. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आणि हा जो वेळापत्रक आहे तर हा कितपर्यंत योग्य आहे आणि तो जर लागू झाला तर कोणत्या बेसवर लागू झाला पाहिजे, मानधन बेसवर की वेतन बेसवर, तर हे नक्कीच तुम्ही कळवायचं आहे आणि नक्कीच कमेंट करायचं आहे. आणि हा वेळापत्रक जर तुम्हाला योग्य वाटत असेल तरीही कमेंट करा आणि तरी आपल्याला हा जो वेळापत्रक दिलेला आहे तर तो मानधनी सेवा असताना कुठल्याही प्रकारे शक्य नाही. जर तुम्ही वेतन श्रेणी लागू करत असाल, पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून घोषित करत असाल आणि शासकीय दर्जा देत असाल तरच आम्हाला हा वेळापत्रक मान्य आहे. तर त्यामुळे तुम्ही माझ्या मताला जर सहमत असाल तर तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त भगिनीपर्यंत शेअर करायचं आहे अशी आशा करते. धन्यवाद.